नमस्कार मंडळी, मी एकनाथ मोहिते आणि तुम्ही पाहत आहात आपला हा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनेलवरती. आणि हा जो नजराणा आहे तुम्हाला संपूर्ण हा नजराणा दाखवतो. या गुढे पाचगणी पठाराचं महत्व काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल. आणि ही निसर्ग सौंदर्याची जी उधळण आहे चौफेर, ती या पठारावरती तुम्हाला पाहायला भेटेल. आणि या पठारावरून कोणकोणता भाग दिसतो हे सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. या बाजूला माझ्या पाठीमागे जे आहे तिकडच्या बाजूला आहे मेनीखोर, इकडं आहे गुढे पाचगणी मान्याची वाडी, ही छोटी छोटी सांगली जिल्ह्यातली गावं. आणि हा जो इकडे पुढे परिसर दिसतोय म्हणजे काळगावचा परिसर, जे मोठं गाव आहे काळगाव, तो परिसर. हे सबंध जे आहे ते फक्त याच पठारावरून, या पठाराचं प्रचंड असं मोठं महत्व आहे. चला तर पाहूया या पठाराचं काय महत्व आहे आणि हा इथला निसर्ग जरूर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. तर नक्की हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मंडळी, आता हा mankeshwar patar मी मगाशी म्हटलं की याचं भौगोलिकदृष्ट्या खूप महत्वाचं असं स्थान आहे. तर आता आपण जर पाहिलं तर इकडं तुम्हाला धूर दिसतोय आणि त्या धुराच्या बाजूला हा गोटेवाडीचा प्रचंड मोठा असा हा तलाव दिसतोय आपल्याला. आणि त्याच्या बाजूला छोटंसं गोटेवाडी गाव, हे टुमदार दिसणार बरोबर माणकेश्वराच्या पठाराच्या पायथ्याशी जे गाव आहे ते आहे बुरबुशी. आणि त्याच्या बरोबर खालच्या बाजूला म्हणजे हा छोटासा तलाव दिसतोय तो आहे काजारवाडीचा तलाव. त्याचबरोबर इकडं जो मोठा तलाव दिसतोय पुढं तो आहे येवती गावचा तलाव, येवतीचा तलाव. आणि छोटी छोटी काजारवाडी, शेळवाडी, येवती अशी ही कराड तालुक्यातली गावं आहेत. पठार थोडस सांगली जिल्ह्यामध्ये आणि काही भाग त्याचा सातारा जिल्ह्यामध्ये येतोय. आणि जर पाहिलं इकडं हा कराड तालुका, इकडं जर पुढे पाहिलं आपण तर आहे हा पाटण तालुका. आणि माझ्या पाठीमागे इकडे पवनचक्क्या दिसतात, थोड्याफार कराड तालुक्याच्या भागामध्ये काही येतात आणि तिकडे सुरू होतो तो शिराळा तालुका. म्हणजे तिन्ही तालुक्याच्या बाउंड्रीवरती असणार आहे हे पठार, तिन्ही तालुक्यांना सामावून घेणार हे पठार प्रचंड मोठं. आणि वेगवेगळ्या आता इथं आपण पाहिलं तर वेगवेगळ्या पवनचक्क्या सुद्धा आहेत. वातावरण जर आपण पाहिलं इथलं तर नयनरम्य दृश्य जर पाहिली तर अगदी मनाला मोहणारी अशी ही दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. समोर जो दिसतोय तुम्हाला संपूर्ण हा भाग तो आहे पाटण तालुक्याचा. यस, पाटण तालुका जिल्हा सातारा, कराड तालुका जिल्हा सातारा, ही दोन्ही तालुके सातारा जिल्ह्यामध्ये येतात. पण तालुक्याचं जर विभागणी झाली तर या पठारानं थोडीफार विभागणी त्यांची झालेली आहे. आणि जर समोर आपल्याला हे दिसतंय हा संपूर्ण परिसर काळगाव, हे या परिसरातलं मोठं गाव पाटण तालुक्यातलं हा काळगाव भाग. आणि हा प्रचंड मोठा आपल्याला या ठिकाणी परिसर, हे खोरं या ठिकाणी पाटण तालुक्याचं या काळगाव भागाचं हे खोर आपल्याला दिसतं. आणि छोटी छोटी अशी गावं आपल्याला दिसतात.
झाडं सुद्धा बघा, इथली माणसं झाडांना जपणारी, थोड्याफार प्रमाणात का होईना पण झाडं पाटण तालुक्यामध्ये आपल्याला भरपूर अशी पाहायला मिळतायत. हा बघा, हे सगळा परिसर, इकडं वरती पवनचक्क्या आणि समोरच या झाडामध्ये मान्याच्या वाडीचं पाचगणीचं असं ग्रामदैवत असणारी ग्रामदेवी काळामा मातेचं सुद्धा मंदिर आहे. असा छान असा सुरेख असा हा परिसर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आता मी तुम्हाला वरती जाऊन शिराळा तालुक्यातली गाव असणारी आणि शिराळा तालुक्याचा भाग सुद्धा दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. आपल्या ह्या माणकेश्वर पठाराचं महत्व किती आहे आहेत. आता हे सर आहे ते बनारसवरून म्हणजे वेस्ट बंगालचे आहेत, बाहेरच्या स्टेटमधले, आणि पुण्यामध्ये राहतात आणि ते पुण्याहून आलेले आहेत ते तिघे मित्र. आणि हे आहेत ते बनारसचे, युपीचे, आणि ते राहतात आता सध्या पुण्यामध्ये आणि पुण्यावरून, आणि हे आपले लातूरचे. कसं वाटतंय सर तुम्हाला हा आमचा परिसर?
हा, मस्त एकदम. म्हणजे अनएक्सप्लोर्ड आहे, कोणी येत नाही इकडे जास्त.
येस.
त्याच्यामुळेच आम्ही विचार केला की एकदा येऊन अ, म्हणजे आलं पाहिजे इकडं. जिकडं आता सध्या म्हणजे जिकडं बघाल तिकडे गर्दी आहे सगळीकडे, त्यामुळे विचार केला की जिकडे गर्दी नाही तिकडे जाऊयात. <laughs>
वा, म्हणजे सगळीकडे गर्दी आहे आणि इकडं अजिबात गर्दी नाही. पर्यटक येत आहेत, आपल्या भागाला भेट देत आहेत, आपल्या इकडचं पर्यटन सुद्धा वाढतंय.
कर रहे थे कि भीड़ अवॉइड करके ऐसी जगह चलते हैं जहाँ शांत हो, पीसफुल हो, तो बहुत अच्छा है मतलब।
येस.
और हमने एक रील देखा था जो सेवेंटी किलोमीटर कोल्हापुर से था, लेकिन एक्सेप्शनल है, अच्छा लग रहा है, मजा आ रहा है मतलब। अभी तो अभी तो वर्थ it है। <laughs> लगभग हम लोगों ने दो सौ किलोमीटर से ऊपर चलाया, लेकिन सही है, मजा आ रहा है मतलब।
हमको शांति मिल गया एकदम इधर आके।
येस,
कुछ क्राउड नहीं है, ट्रैफिक नहीं है, एकदम नेचर के करीब है एकदम।
येस. त्यामधून आलेले आहेत तिघे मित्र. दोनशे किलोमीटर दोनशे किलोमीटर आपण आलात, आमच्या इकडे परिसराला भेट दिली. नक्कीच तुम्ही आलानंतर तुमचे काही मित्र येतील आणि हा आमचा परिसर पर्यटनाच्या दृष्टीनं मोठा असा म्हणजे ग्रीप घेईल आणि चांगलं पर्यटन आमच्या या क्षेत्राचं वाढेल. असंच आमच्या इकडे भेट देत चला, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि या इकडच्या सौंदर्याची मजा घ्या. फक्त हे सगळं सौंदर्याची मजा घेत असताना म्हणजे कुठं निसर्गाला कुठं हानी पोचणार नाही याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. आणि नक्कीच हे रायडर आहेत आता बघा,
अतिशय सुंदर असं हे नयनरम्य हे गाव आणि हा परिसर बघा, आपण पाहू शकतो ही पाणवठ्याची व्यवस्था आणि हे पुढं दिसतंय समोर ते हनुमान मंदिर. असा हा परिसर आहे, आपण पाहत आहात. अतिशय मनमोहक अशी ही दृश्य.
सुरुवात.
नमस्कार, आता आपण आता हे आहे गुढे पाचगणी पठारावरती आणि हे बघा नयनरम्य दृश्य हे जे दिसतायत आपल्याला. इकडं जे आहे खोरं हे वारणा खोरं आहे आणि शिराळा तालुका, जिल्हा सांगली. मगाशी म्हटलं की हे मानकेश्वराचं पठार जे आहे ते भौगोलिकदृष्ट्या अतिशय महत्वाचं आहे आणि मगाशी कराड तालुक्याचा भाग दाखवला, पाटण तालुक्याचा भाग दाखवला आणि हा संपूर्ण हा शिराळा तालुक्याचा भाग जिल्हा पाहिलं तर आपल्या धडकी भरल मनामध्ये इतका हा असा हा अवाढव्य अशी सह्याद्रीची पर्वत ही जर बघितली आपण, इकडं आल्यानंतर एक काळजी घ्या, ही जी कडसारी आहे इथून आपण खाली जाऊ शकतो, इतकं प्रचंड पुढे येण्याची काय आपल्याला आवश्यकता जास्त नाही. हा जर ब-, परिसर जर बघितला तर हा एक हत्तीची सोंड कशी असती, सोंड पुढे केल्यानंतर हिरवाईनं नटलेला परिसर, इकडं पर्यटन जबरदस्त आहे. इकडं पाठीमाग हे जर बघितलं आपण, इकडं गुढे मगाशी आपण बघितली ती मान्याची वाडी आणि हे पाचगणी हे गाव छोटस हे टुमदार गाव. मंडळी आता बघताय आपण हे जे आहे ते आहे माणकेश्वर पठाराच्या बरोबर पायथ्याला असणारं हे संपूर्णपणे इकडं मेनीचं खोरं. हा जिल्हा जो आहे सांगली तालुका शिराळा आपण बघताय. आणि इथं जर आपल्याला एक फिलिंग असं येते की आपण केरळला वगैरे गेलो की काय, किंवा चहाच्या मळ्यासारखं ह्या ज्या मळ्या आहेत तो संपूर्णपणे पट्टा तसाच दिसतोय आणि वरती हे मानकेश्वराचं पठार आणि हा संपूर्ण असा हा परिसर जर आपण बघितलं तर खूप भारी वाटतंय. आणि नक्की तुम्ही या ठिकाणाला भेट द्या आणि हे ठिकाण, अ, तुम्ही, अ, डोळ्यामध्ये साठवा, मनामध्ये साठवा, खूप तुम्हाला उत्साह येईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कळवा, लाईक करा, कमेंट करा जरूर आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या ठिकाणाचा नक्कीच तुम्ही, अ, आस्वाद घ्या, हे अनुभवा, कितीतरी भारी सौंदर्य आहे. आणि इथलं ही मिनीची छोटी छोटी टुमदार जर गावं पाहताना वा, अगदी गोष्टीत हरवल्यासारखं, आजी आजोबांच्या गोष्टीत हरवल्यासारखं वाटतंय.